भाजपला आता आरएसएस नकोय, ज्या शिडीने वर आले तीच सोडायला तयार, प्रकाश आंबेडकरांचा टोला. भाजपच्या राष्ट्रीय अध्यक्ष JP Nadda यांनी भाजपला एकेकाळी संघाची गरज लागत होती, पण आता सक्षम असल्यानं आम्ही आमचा पक्ष चालवतो असं वक्तव्य केलं. यावरून आता राजकारण तापलंय. वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांनी यावरून भाजपवर निशाणा साधलाय. JP Nadda यांनी एका वृत्तपत्राला मुलाखत दिली आहे. यात त्यांनी माजी पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी यांच्यापासून ते आतापर्यंत RSSची उपस्थिती कशी बदलली असा प्रश्न विचारण्यात आला. यावर JP Nadda म्हणाले की सुरुवातीला आम्ही असक्षम असू, थोडे कमी असू, RSSची गरज लागायची, पण आज सक्षम आहोत, त्यामुळे भाजप पक्ष आम्ही आमचा चालवतो असं त्यांनी म्हटलं. यावर प्रकाश आंबेडकर म्हणाले, चांगली गोष्ट आहे, ज्या शिडीने वर आले आता ती शिडी सोडायला तयार आहेत. मी मोहन भागवतांना विचारलं होतं की मागच्या 2 वर्षात मोदींनी भेटायला वेळ दिली का, याचं उत्तर मला अजूनही दिलेलं नाही. त्यावरून JP Nadda यांच्या वक्तव्यावरून सर्व दिसत आहे. भारतीय जनता पक्षाला आता RSS नकोय असा टोला त्यांनी लगावलेला आहे.
चांगली गोष्ट आहे. ज्या शिडीने वरती आली ती शिडी सोडायला तयार आहेत. मी मध्यंतरी असणारा मोहन भागवत यांना असणारा प्रश्न विचारला होता की मागच्या दोन वर्षामध्ये तुम्हाला पंतप्रधान नरेंद्र मोदी कधी भेटले होते का? तुम्ही भेटायची वेळ मागितली त्यावेळेस तुम्हाला भेटण्याची वेळ दिली का? याचं उत्तर अजून आलं नाही. JP नड्डाच्या ह्याच्यावरनं सरळ सरळ दिसतंय की भारतीय जनता पक्षाला आता RSS नको आहे.
Bureau report, SBN Marathi, Nashik.